निंभोरा स्टेशन जिल्हा परिषद शाळेच्या समस्येकडे दुर्लक्ष. निंभोरा बुद्रुक, तालुका रावेर येथील स्टेशन परिसरातील जिल्हा परिषद शाळा सध्या पावसाचे दिवस असल्याने लहान बालकांना जाण्या येण्यासाठी चिखल तुडवत जावे लागत आहे. शाळेसमोरील प्रवेशद्वारासमोर रस्त्यावर ग्रामपंचायतने पाईपलाईनसाठी केलेली जारी ही न बुजता अशीच पडून राहिल्याने चिखल माजला आहे. तसेच शाळेच्या प्रांगणात नव्याने बांधलेल्या शौचालय व पाण्याच्या टाकीजवळ काळी माती पडली असून त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यातून बिकट वाट काढून कसरत करावी लागत आहे. त्याचबरोबर शौचालय व पाण्याच्या टाकीला अजूनपर्यंतही नळ जोडणी केलेली नाही. शालेय व्यवस्थापन समिती व शिक्षकांनी या संदर्भात ग्रामपंचायतीकडे तक्रार देऊनही दुर्लक्ष होत असल्याने पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. शाळेच्या भिंतीला लागून कचरा टाकला जात असून त्यामुळे लहान बालकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता पसरलेली आहे. या संदर्भात येथील रहिवाशांनी रोष व्यक्त करताना स्टेशन परिसराचा ग्रामपंचायतीने विकास कामाबाबत विचार करण्यात येत नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे, ब्युरो चीफ जोहेद सय्यद, मी भुसावळ प्रतिनिधी माधुरी ढोले, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र.